खरं तर मुलगी आणि सून यांना एक समान वागवलं जावं असं म्हटलं जातं, मात्र कायमच त्यांच्यात प्रत्येक घरात दुजाभाव हा केला जातो. हे चित्र काही नवीन नाही. राजकारणात सुद्धा हा दुजाभाव पाहायला मिळणार का अशी दबक्या आवाजात कुजबूज सुरू झाली. त्याला कारण ही तसंच आहे. शरद पवार यांनी केलेली टीका अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्या वर्मी लागली आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. पुन्हा एकदा मुलगी विरुद्ध सून असं राजकारण रंगणार असल्याची चर्चा प्रत्येक घरात सुरू झाली. शरद पवारांच्या या वक्तव्यामुळे शरद पवारांना मीडिया, बारामतीतील जनता, विरोधी पक्षातील सर्व महिला पदाधिकारी, महिला संघटना या सर्वांनी अगदी कोंडीत पकडले. खरं तर शरद पवार ओळखले जातात ते त्यांच्या पुरोगामित्वासाठी. मग त्यांचं पुरोगामित्व हेच आहे का असा प्रश्न पडतो. सासरी गेलेली आपली मुलगी सासरी गेलेली असूनही ती आज सुद्धा तुमची आहे, पण जी धाराशिवहून आपलं माहेर सोडून आली तेही 40 वर्षापूर्वी, तरी सुद्धा ती परकीच, ती बाहेरची आलेली असं पवारांनी हिणवण्यात धन्यता मानली का? पवारांना मतदान करण्याच्या अजित पवार यांच्या विधानावर शरद पवारांनी बाहेरून आलेले पवार आणि मूळ पवार या दोन गोष्टी असतात अशी प्रतिक्रिया दिली होती. यावर महायुतीच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. याच प्रश्नावर प्रतिक्रिया घेण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार आणि शरद पवार यांच्या सून सुनेत्रा पवार यांना प्रश्न विचारण्यात आला होता. मात्र सुनेत्रा पवार यांनी याविषयी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. तसेच यावेळी त्यांना अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. का रडल्या खरं सुनेत्रा पवार? महाराष्ट्रातील सर्वात हॉट सीट मानल्या जाणाऱ्या बारामती मतदारसंघावर सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांना उमेदवारी दिली, तर दुसरीकडे अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे मुलगी विरुद्ध सून असा लढा पाहायला मिळणार आहे. याच दरम्यान शरद पवार यांनी कार्यकर्त्यांशी आणि लोकांशी संवाद साधताना एक वक्तव्य वापरलं, ज्यामुळे सुनेत्रा पवार खूप दुखावल्या गेल्या. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत सुरू आहे. यामध्ये शरद पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी पवार घराण्यातच लढत दिसून येत आहे. पवार विरुद्ध पवार या लढाईत पवार या आडनावाच्या व्यक्तीलाच निवडून देण्याचं आवाहन अजित पवार यांनी केलं होतं, तर त्याला शरद पवार यांनी देखील प्रत्युत्तर दिलं होतं. एका घरातील पवार आणि बाहेरून आलेले पवार या दोन वेगळ्या गोष्टी असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं होतं. मात्र शरद पवार यांनी सून सुनेत्रा पवार यांना बाहेरून आलेल्या व्यक्ती म्हटल्यामुळे त्यांच्यावर आता राज्यभरातून टीका होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटानं देखील शरद पवार यांच्या या भूमिकेवर प्रतिहल्ला केलाय आणि यासाठी त्यांनी राजमाता जिजाऊ यांचं उदाहरण समोर ठेवलंय. राजमाता जिजाऊ या मालोजीराव भोसले यांच्या सून होत्या, तर म्हाळसाबाई जाधव आणि लखोजी जाधव यांच्या कन्या होत्या. मात्र त्यांनी भोसले घराण्यात कर्तबगार सून म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा योद्धा घडवला असं म्हणत अजित पवार गटानं शरद पवार यांच्यावर टीका केली. काही लोक सुनेला लक्ष्मी मानतात तर काही जण कुटुंबाच्या बाहेरची मानतात, अशी टीका देखील अजित पवार गटानं शरद पवार यांच्यावर केली. पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघावर पहिल्यांदाच पवार कुटुंबातील दोन सदस्य आमने सामने येत आहेत. गेल्या वर्षी जुलैमध्ये अजित पवार यांनी बंडखोरी करून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारमध्ये सामील झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन प्रतिस्पर्धी गटांना तोंड द्यावं लागलं आणि त्यानंतर त्यांची ही पहिलीच मोठी निवडणूक आहे. पण असं एखाद्या सुनेला बाहेरून आलेली असं म्हणणं म्हणजे हा खरं तर तिचा अपमानच आहे. एकूणच सुनेत्रा पवार यांचे ते दोन अश्रू येणाऱ्या 4 जूनला शरद पवारांच्या डोळ्यात खरंच अश्रू आणणार आहेत का? सुप्रिया सुळे यांना रडायला लावणार का? शरद पवार आपल्या लेकीसाठी भावनिक खेळ करत आहेत का? बारामतीकर नेमके कुणाच्या पाठीशी राहतील हे 4 जूनला समजेलच. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.